एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्वजण? सकाळ झाली आहे आपली. ललिता मावशीकडे आहे, आपल्यासोबत आहे प्रांजल. काय करणार प्रांजल आता? सकाळी उठून काय करते तू? खिचडी करत आहे. संकष्टी आहे ना आज. प्रांजल मीठ टाकत आहे. अजून एक नमुना आहे, आपण त्याला दाखवत नाही तो काय करतोय बघायचंय. हा बघा देवांशू काय करतोय. देवांशू तो आता शाळेत गेला, तो आत्ताच आलाय. काहीतरी उचापत्या चालू आहेत त्याच्या. आणि मी खिचडी खायला बसलोय आता. हा पण इथे. मी निघत आहोत ललिता मावशीकडून. गेली नसती मी, राहिली असते दोन दोन दिवस, पण उद्या पूजा आहे ना घरी म्हणून चालली आहे. ये तू पूजेला उद्या. चालले आता तिच्यासोबत एक पार्सल.
परत ये. चालली आहे बाकी नको जाऊ.
हा येणार आहे, येणार आहे, नक्की येणार आहे. तिचं एक पार्सल घेऊन चालली. पार्सल आणि हे एक पार्सल. ह्याला न्यायचं कसं टेन्शन आलंय आता, पिशवीच नाहीये. आणि बायका ये हा पूजेला उद्या येशील ना? हा ये मावशी, बाय.
मम्मीला सांग बाय. परत ये एकदा.
हो नक्की, चल बाय. उपवासाला आलेली.
कॉलेज चालू झालं. उपवासाला आली.
चालत चालतच आलोय अख्खं. रिक्षा आम्हाला भेटलीच नाही आणि हा बोजा होता सोबत. चला आता ट्रेन बघू कितीची आहे. ठाण्याला आम्ही आता चाललोय घरी. चला घरी आली आहे मी आत्ताच. आणि हे बघू शकता इथे सगळ्याजणी वाल साफ करतायत. काकी पप्पा पण आहेत इथे, या काकी आहेत इथे, या पण खूप लांबून आले, मावशी पण आले आणि मम्मी पण. सगळ्या वाल साफ करतात. आणि ते काय झालं साफ करून
मेथीची भाजी
बसलेत साफ करायला. जोरात काम चालू आहे. आता काकी कशा आहेत?
एकदम मस्त.
प्रिशा पण आले. प्रिशा, अजून नवीन मेंबर आले आहेत वाल साफ करायला. ही बघा ही मामी आले. बाकीचे तर हे तर सगळे आपले जुनेच आहेत, जुने. या बघा या पण आल्या आहेत. काकी कशा आहेत?
बरी आहे. बोला.
आई कशा आहे? आई पण बिड्डा साफ करते.
एकदम बरी. मग
अजून कोण बाबा या खूप लांबून आल्यात काकी खूप.
हो बोला.
आता उद्या तुम्हाला शेवटपर्यंत दिसणार आहे. रात्री 1 वाजतील तरी उद्या जाणार नाही. किती
बळे बळे हाकलायला लागेल तुला.
जबरदस्तीचा घालवा लागेल तेव्हा. खूप काकींचं असं असतं का नाही, सगळं झाल्याशिवाय मी जाणार नाही, सगळं सगळं गेल्याशिवाय काकी जात नाही. उद्या समजेलच तुम्हाला ते, बघाच तुम्ही उद्या. तर अजून किती बाकी आहे?
झाले थोडेच आहे.
हा चालेल, उद्या सगळ्या दिसणार आहे उद्या तुम्हाला.
अरे चारे असतात ना, गलासात घ्यायचे आणि लाटण्याने चेचायचे आणि मग म्हणजे सुकलेले आणि मग परत भिजत टाकायचे बस.
बघा काकींची किती डोकं चालतं. काकी खूप हुशार आहेत, माहिती नाही तुम्हाला, खूप हुशार आहेत. इथे कोणाचं बघा, तुम्हाला माहिती होतं का काकी हे?
हो.
नाही ना, त्यांनी सांगितलं म्हणून माहिती.
बघा त्यांना किती सगळं त्यांनीच सांगितलंय. त्यांच्या अशा गप्पा चालू असतात म्हणून आता आराम केला त्यांनी.
काल तेच होता सगळ्यात आधी
बघा काकीने एवढे वाल सोललेत त्यांनी. बघा काकीने एवढे चाललं आहे आणि या तिघींनी मिळून एवढेच चालले.
मग तेवढे सोडले ना.
पप्पांचा स्पेशल चहा चालू आहे.
थोडीशी गरम तव्यावर आणि नंतर गरम पाण्यामध्ये भिजत टाकायचे, म्हणजे ते साल आपोआप निघून जातात आणि त्याची आमटी वगैरे खूप सुंदर होते.
हा. तुम्ही केलंय का?
हो हो.
हा, आम्ही तुमच्याकडे येऊ एक दिवस रेसिपीला जेवायला.
हा, या या, नक्की या.
एनर्जी ड्रिंक आला आहे आता. चहा, सगळे चहा चहा पितात आता, चहा चहा. काकी काम करताना बोलत नाही म्हणून ते शांत शांत एकट्या बसल्यात. तुम्ही घेतला का एनर्जी ड्रिंक?
नाही ना.
बाय कविता अंशी, कधी येशील? येते ना?
आता संध्या रात्री येईल 9 वाजता.
चालेल, ये. बाय. कविता अंशी गेली आहे, अजूनही मामी पण चालली आहे. काय सगळं काम आता आवरावर चालून भरून ठेवलंय, सगळे झालंय सगळं काम.
पपई हे वालाचे.
काकी आत्ता आले आहेत. काकी कशा आहेत? हो, बरी मी. काका पण आले आहेत आणि आता काका कसे आहेत? काका पण आता मदत करायला आले आहेत. आता पप्पांचे फ्रेंड सगळ्यांना हेच विचारतात ते, म्हणून तुम्हाला पण तेच विचारतात, फॉर्म भरणार का? आला आहे लाइटिंग करायला. दरवर्षी तो येतो, तोच लावतो लाइटिंग.
खाली लाव जरा.
सगळ्यांकडे आमंत्रण कशी करायला फिरते आणि ओमकार दादाला मी सेलोटेप देते. चाललं आहे घरी, सगळी लाइटिंग वगैरे करून झाले. उद्या येशील ना? Bye bye. बसलो आता आम्ही आता उपवास सोडायला. डाळ भात, वाटाण्याची भाजी, नळ्या, मेथीची भाजी आणि पनीर चिली. इथे प्रांजल पण बसली जेवायला. माळ बनवत आहे, बनवत आहे देवीला. 12 वाजायला तरी आमचं काम चालूच आहे अजून. आपला आजचा ब्लॉग, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.